नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर पहा, हे आपले पिल्ले आता शेळ्यांमध्ये पिण्यासाठी सोडलेले आहेत. पहा सर्व. शेळ्यांमध्ये पिल्ले पिण्यासाठी सोडलेले आहेत. आपण सकाळ आणि संध्याकाळ दोनच टाईम सोडत असतो. आणि हा पहा हाळ, शेळ्यांना पाणी पिण्यासाठी आपण हा हाळ बनवलेला आहे. आणि याच्यात आता पाणी चालू केलेलं आहे. याच्यात शेळ्या पाणी पितात येऊन, जिला तहान लागेल ती पिते. तर आपण पिल्ले फक्त सकाळ आणि संध्याकाळ दोनच टाईम शेळ्यांमध्ये प्यायला सोडतोय. तर आता पहा सगळे पिल्ले शेळ्यांमध्ये पिण्यासाठी सोडलेले आहेत. आणि पहा आपला आवार खूप मोठा आहे. एकदा आवार पहा सर्वांनी. ह्या आवारामध्ये दिवसभर आपल्या शेळ्या मोकळ्या असतात. या कोपऱ्यामधून आवार दाखवतो. कडाला पहा अशी केळीचे झाडे वगैरे लावलेले आहे. गोठ्याच्या वेस्टेज जागा पडलेली आहे. केळे पण आलेले मस्त पहा. तर पहा हा आपला आवार, हा एवढा आपला ग्राउंड आहे त्यांना फिरण्यासाठी. कोणी कुठं पण जाऊन बसतं. हे पहा आपल्या शेळ्या, त्यांचे पिल्ले. तर पहा आता सर्व निवांत आहेत. थोड्या वेळाने हे सगळे पिल्ले एका कप्प्यात बाजूला घालायचे, त्यांना खुराक वगैरे टाकायचा. असं आपलं नियोजन असतं. तर सर्व एकत्र सोडलेले आहेत पिल्ले वगैरे. एक तासभर आता ठेवत असतो मी. एक तासाने सगळे वेगळे, संध्याकाळी वेगळे पिल्ले शेळ्यांपासून, सकाळचे वेगळे शेळ्यांपासून. आणि हा टॉमी आमचा हा रात्रंदिवस फक्त शेळ्यांमध्येच बसून असतो, बाहेर जात नाही कुठं. कोणी आलं की लगेच धावतो त्याच्यावरती. तर त्याचं हे काम आहे. कधीच तो बाहेरसुद्धा येत नाही, घराकडे येत नाही. घर पहा तिकडं पाठीमागं आहे, तिकडे घराकडे सुद्धा कधी येत नाही तो. खूप शहाणा आहे तो, शेळ्यांमध्येच रात्रंदिवस बसून असतो. कोणाचं जनावर, कुत्रं, वाघ काही आला तर लगेच धावतो, भुकतो, सावध करतो आम्हाला. तर हे पहा आपली अशी आहेत शेळ्या पिल्ले. ह्या पहा बिट्टल क्रॉस पाठी आहेत, गावरान शेळीला बिट्टल क्रॉस केलेल्या पाठी आहेत ह्या. पहा ह्या पाठी बिट्टल क्रॉसच्या पाठी आहेत, गावरान शेळीपासून तयार केलेल्या. तर असं आपलं नियोजन असते. पहा आता सर्व परिसर साफ करून घेतलेला आहे. सकाळ सकाळ दररोज सकाळच्या पारी सर्व परिसर साफ करून घेतो आम्ही, झाडून वगैरे, आतला पण बाहेरचा पण. तर हा आपला शेळ्यांचा आतला आवार आहे. रात्रीच्या याच्यामध्ये आतमध्ये असतात याच्यामध्ये. इथं आपला आतमध्ये मोठा शिरोईचा मेल आहे. पहा हा शिरोईचा मेल आहे, 2 वर्षाचा आहे. एक नंबर क्वालिटी आणि एकच नंबर पिल्ले होतात त्याचे. आणि तिकडं आपला पलीकडचा म्हशींचा गोठा आहे. तर मित्रांनो, कसं आहे आपलं नियोजन, कसं आहे गोठा, शेळीपालन कसं आहे, नक्की कमेंट करून सांगा. दररोज हा सर्व परिसर आम्ही सकाळच्या पारी साफ करून घेतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद, अभिनंदन आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी नवीन नवीन माहितीसाठी व्हिडिओ वगैरे शेअर करा. हे पहा काठेवाडी, बिट्टल, शिरोई, कोठा अशा प्रकारच्या आपल्या शेळ्या आहेत. आणि या सर्व शेळ्यांची क्वालिटी आपण घरीच तयार केलेली आहे बरं का मित्रांनो. तर बाय सर्वांना, खूप खूप धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल.